नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. आणि सध्या गणपती उत्सव चालू आहे आणि आजचा visarjanचा ब्लॉग आहे. अनंत चतुर्थीचे गणपती जे होते त्यांचा visarjanचा आहे आज आणि त्यानिमित्ताने आजचा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज पुन्हा त्याच जोशात ढोल ताशाच्या गजरात visarjan करण्यासाठी आपल्याला जायचं आहे खाडीवरती. तर आता घरी सगळ्या तयारी माहोल चालू आहे visarjanचा.
आज visarjanचा दिवस आहे आणि चतुर्थीचे गणपती म्हणजे आपले बाप्पा आपल्या घरी जाणार आहेत. आणि इकडे घरी तयारी चालली आहे नाश्त्याची सकाळच्या. इकडे भाकरी वाटते काकी, इथे कांदा बिंदा कापून काय बनवायचं, फोडणीचं भात की काय मोदकाचं? हा हा हे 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 माहिती आहे. कांदा कशाला कापतात आहे? हा कांदा पोहे. सकाळी नाश्ता आहे सगळ्यांना मस्त. कांदा पोह्याचा नाश्ता आहे. कांदा पोह्याचा नाश्ता सकाळ सकाळी रेटवतोय, झोपून उठून आलाय, रेटवतो. हम्म. तुला नको गण्या? गण्या जेवायला बसले, चिल्लर पार्टी सगळी जेवायला बसलेत. visarjanच्या आधी सगळ्यांचं जेवण आहे. हा प्रसाद आद्या तुला विचारतात आहे ती रुचीने आले आहेत. मग होय काय म्हणजे त्यांना आधीच काय बोलत नाही आमचे, म्हणतात येत नाही. हा तर आम्ही दादा जेवतोय. रेटव रेटव. हे यांची ते व्हिडिओ. अमित खापरे आता आंबे काढीत आहेत. अमित खापरे वरती चढले आहेत. असं तर या सर्वांनी जेवायला. व्हिडिओ दाखवला नव्हता तुम्हाला, हे आता दाखवतो. इकडे तोंड दाखवा तुमची. किती वर्षाने आमच्या घराला पाऊल लागले होते. धन्यवाद, आमच्या मंडळ आभारी आहे, आमच्याकडे आले होते. जा सावकाश जा काय. हा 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 तबला जाकारीत. हा आमच्याकडे आहेत अजून सहा गणपती, आज visarjan आहे. हा हा तर हे जा सावकाश, तुमच्याकडे येऊ बघू. आले पाहिजे. हा जावा सावकाश. हा हे दरवाजा बंद करेल कोण? टाटा. हा हा
तर आता मैत्रिणी आल्या होत्या खूप दिवसांनी, खूप दिवसांनी म्हणजे पहिल्यांदा झालं आमच्याकडे. तिची ताई त्यांची इथे आमच्या वाडीत दिलेली आहे, तर त्यांच्या इथे आल्या होत्या, मग आपल्याकडे आल्या. तर आता visarjan आहे. सकाळ सकाळी सगळं आपल्याला तुम्ही बघितलाच, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता visarjan आहे. तर visarjanसाठी मस्त आहे की मोठ्या थाटामाटात पुन्हा अनंत चतुर्थीचे गणपती visarjan करण्यासाठी आपण जाणार आहोत. वेगळाच मजा, माहोल, जल्लोष असणार आहे. तर जाऊया आता घरी. सध्या सगळ्यांच्या डोक्यावरती ट्रेंडचा भूत सवार आहे आणि इथं पण ट्रेंड चाललाय. ट्रेंड ट्रेंड करताय ना. नानू पुढं आहे अध्यक्ष, नानू अध्यक्ष पुढं आहे.
एकदा प्रॅक्टिस करू दे.
जोरदार आहे तयारी, पण जोरदार आहे ट्रेंडची. इथं ब्लूटूथ वगैरे आणून सगळं रेडी आहे. हा
ऐका हे, मी आता जावं म्हटलं की जावं.
हा, तू काय मोठा जा म्हटलं जावा.
डायरेक्ट मी.
ए ए पहिलं ठुमकायचं कुठल्या बाजूला तर ठरवा. पहिलं कसं? ए रडू नको, गप गप. काय रडतंय, काय रडतंय? गणपती पुढच्या वर्षी येणार आहे परत. ए इकडं बघ, गप. गणपती गावाला जातो म्हणून रडत आहे. हे फोटो काढूया, फोटो काढूया आपण. चल चल. रडायला लागली ती बघ, गणपती बाप्पा गावात जातो म्हणून रडते. गणपती गावाला निघाला म्हणून थोडा रडायला लागले. हे पुढच्या वर्षी येणार परत. आपण परत येणार आहेत, परत येणार आहेत. अरे येणार आहेत परत.
पिंजर लाव तुझा पिंजर. अबिल लाव अबिल, पिंजर नको लावू.
गप. चल हे नाचायला चल, नाचायला चल, गप चल, नाचायला चल. परत येणार आहे पुढच्या वर्षी गणपती येणार आहे, चल. हा.
संत मंडळीने पत्र पाठविले राई गावाला.
पार्वतीच्या सुता जग तुलाच पहिला मान, पार्वतीच्या सुता जग तुलाच पहिला मान. एकमुखाने बोला बोला जय जय गजानन, एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. पार्वतीच्या सुता जगी तुलाच पहिला मान, पार्वतीच्या सुता तुलाच पहिला मान. एकमुखाने बोला बोल जय जय गजानन.
एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. पार्वतीचा सुता जगी तुलाच पहिला मान, पार्वतीचा सुता जगी तुलाच पहिला मान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. पार्वतीचा सुता जगी तुलाच पहिला मान, पार्वतीचा सुता जगी तुलाच पहिला मान. एक मुखाने बोला बोला जय जय गजानन. ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, ओ नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
लालपरीचं आगमन आज पण झालेलं आहे. पाच दिवसाचे गणपती visarjan केले तेव्हा पण आगमन झालं लालपरीचं आणि आज पण झालेलं आहे. बस आलेली आहे साडेचारची आपली. सगळे एका बाजूला थांबलेत.
ए अर्धी झाली तू इकडे या, अर्धी झाली तू इकडे या.
बोला गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मूर्ती पुढच्या वर्षी
पुढल्या वर्षी चैन पडेना गणपती बाप्पा.
तुझला तुझा गाणा तुझला गजानन आरतही तुझला आरतही तुझला गजानन. आ गंध पुष्प धूप आरती तो पुष्पाला गजानन आरतही तुझला आरतही तुझला. तर आता गणपती आम्ही खाडीवरती घेऊन निघालेलो आहोत. तर चला जाऊया खाडीवरती, मस्त मजा असणार आहे. हा
तुझ्या मोबाईलला हे लाव.
चल, पाण्यात पोहण्याची मजा एक वेगळा आनंद असणार आहे.
हा वेगळा आनंद असतो, वेगळा आनंद असतो.
बोल बोल बोल,
गणपतीचा जय जयकार.
परत परत बोल.
गणपती बाप्पा गणपती गेले चैन पडेना रे बाप्पा मोरया.
रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया.
हे आमचे युट्यूबर दर्शन, मी कोकणी दर्शन.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
तर आता विसर्जनासाठी आम्ही पाण्यात आलेलो आहे. गणपती बाप्पा! सगळे तिकडे मजा मस्ती करतायत. पाणी थोडं कमी आहे, ओटीच आहे, पण जोरात पाणी येत आहे. हे गण्या,
गणपती एक दोन तीन चार एक दोन तीन चार. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया मोरया रे. हा घ्या.
आधी दोन दोन तू दोन नको, दोन नको कुठं बुडू दे.
हा बाय.
बाबा बाबा साहेब, बाबा साहेब, पाय पडा, पाय पडा, पाय पडा. नमस्कार करा बाप्पाला. गणपती बाप्पा.
मोरया.
बाजूला, बाजूला.
तर मित्रांनो, आपण आता गणपती visarjan करून घरी चाललेलो आहे आणि आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया, इथेच संपवूया आजचा ब्लॉग. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.